हे
राजहंस आहे ते ते आपण शोक म्हणून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये राजहंस.
<laughs> हे पहिल्यापासून जेव्हा फार्म केलं तेव्हापासून आहे का?
हा जेव्हा आपण फार्म स्टार्ट केला तेव्हापासून आपण ती राजहंस जोडी ठेवलेली आहे. ते अंडे देतात, त्यांची पिल्लं आपण त्यांची जोडी पण विक्री करतो आपण राजहंसची.
अं, ओके ओके ओके.
हो,
आणि हे आता डबल म्हणजे वरच्या फ्लोअरला शेळ्या असतात.
आपण हा दोन फ्लोअरचं हे आहे, वरती शेळ्या आहेत आणि खाली कोंबड्या असतात.
ओके.
तर वरचं जे शेळ्यांचं जे जे वेस्टेज पडतं किंवा जे काही सुका चारा किंवा जो ओला चारा असतो त्यांचं जे वेस्टेज खाली पडतं तर त्यावरच बऱ्यापैकी कोंबड्यांना त्यांचा खुराक बनून जातो.
हो. हम्म, हम्म.
एक ते साधारण एक सत्तर टक्के त्यांचा वरचा जो वेस्टेज पडतं, म्हणजे सुका चारा झाला किंवा ओला चारा झाला किंवा आपला जो खुराक असतो ते वेस्टेज जे खाली पडतं तर त्याच्यावरच हे कोंबड्यांचं हे होऊन जातं. त्यांना त्यांना खाद्य देण्याची म्हणजे एक सत्तर टक्के त्यांना त्याच्यापासूनच त्यांची पूर्तता होते. तर एक तीस टक्के आपल्याला एक ओरल खुराक आपण त्यांना स्पेशली द्यावा लागतो, फीड द्यावा लागतो.
म्हणजे फीड जे फीड जे आहे ते त्याची पण बचत होते खाली कोंबड्या असतात.
हा त्याची बचत होती ना आपल्याला कोंबड्यांची, त्याच्यापासून आपल्याला जो फायदा होणार असतो म्हणजे जे आपली त्यांची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती आपल्याला कमी करण्यास मदत होते.
हम्म.
म्हणजे कारण जे वेस्टेज आहे ते खाली पडतं, त्याच्यामध्ये ते लेंड्या पण फोडतात, त्याच्यानंतर तिथे सुका चारा वगैरे अंडे पण देतात.
आणि मग ते अंडे अंडे वगैरे पण देतात काय?
आणि आपण एक कटिंगसाठी एक साधारण दीड दोन किलो पर्यंत तयार झाली कोंबडी तर ती आपण विक्री करतो.
ओके ओके ओके.
हो,
म्हणजे खाली त्यांची जी विष्ठा आहे त्यातून पण काहीतरी बेनिफिट आपल्याला घेता येतो.
हा त्याच्यातून पण आपल्याला बेनिफिट होतो. आणि जे काही लेंड्या पडतात ते तर आपण आपल्या शेतात जेवढ्या लागतील तेवढ्या बाकीचं आपण ते पण खत म्हणून विक्री करतो.
विक्री करतो.
हो.
Okay okay.